नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 25 फेब्रुवारी 2025ला मुंबईमधील सर्वात मोठं 3 फेऱ्याचं भव्य दिव्य असं खासदार केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण गावदेवी मैदान, पिंपळघर, भिवंडी येथे आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे खास वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, जर का मित्रांनो या मैदानात 1000 गाड्यांची नोंद झाली तर मित्रांनो प्रथम करणाऱ्या गाडीस मित्रांनो थार गाडी बक्षीस देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, जर 1000 गाड्यांची नोंद नाही झाली तरी मित्रांनो या मैदानात प्रथम क्रमांक रेनॉल्ट क्विड ही गाडी देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या क्रमांकाला मित्रांनो बुलेट गाडी बक्षीस आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला पल्सर गाडी बक्षीस आहे. आणि मित्रांनो चौथ्या क्रमांकाला 50,000, पाचव्या क्रमांकाला 40,000, सहाव्या क्रमांकाला 30,000, सातव्या क्रमांकाला 30,000 आणि मित्रांनो आठव्या क्रमांकाला देखील 30,000 असं बक्षीस आहे. आणि मित्रांनो या मैदानातील प्रवेश फी देखील खूप जास्त आहे, ती म्हणजे मित्रांनो 5200. तर मित्रांनो या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी आपल्याला पाहताना दिसणार आहे. त्यामध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर असेल, घरणीकरांचा राजा असेल, पिस्टन 2211 असेल, अजित भैया पवार यांचा सर्जा असेल किंवा मित्रांनो बिंजोडचा बादशाह मथुर असेल, असे सर्व नामांकित नंदी आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये या काही नामांकित नंदींचे पैरे या थार गाडीच्या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे तेच आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा या थारच्या मैदानात मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका आणि मित्रांनो बिंजोडचा बादशाह मथुरचा पायरा मित्रांनो कोणाबरोबर असणार आहे हे पाहूया. तर मित्रांनो, थारच्या मैदानात उद्या आपल्याला मथुर हा 100% शिरसोडीकरांच्या रायफलवर आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या मैदानात आपल्याला छत्रपती संभाजीनगरचे आणबानशान मित्रांनो राजा आणि सम्राट हा मित्रांनो घरचा साथ आपल्याला या थारच्या मैदानात आपल्याला नक्कीच पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो राजा आणि सम्राटला पण थारच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो मथुरला आणि सिरसोडीच्या रायफलला देखील मित्रांनो आपण उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो घरणिकाचा राजा देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो या थारच्या मैदानात घरणीकरांच्या राजाचा पायरा मित्रांनो आपल्याला 100% द्वारलेच्या हरण्याबरोबर दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो पिस्टन 2211 देखील मित्रांनो या थार मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो माझ्या माहितीनुसार पिस्टन 2211चा पायदा उद्याच्या या मैदानात मानघरचं वादळ बरोबर असू शकतो. त्यानंतर मित्रांनो अजित भैया पवार यांचा सर्जा मित्रांनो आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो सर्जाचा पायरा देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला मुंबईकरांच्या पुष्पावर दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो वायची रायफल 181 देखील मित्रांनो आपल्याला थार मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो मासाच्या चिक्क्याबरोबर मित्रांनो आपल्याला रायफल 181 उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमा देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमा मित्रांनो उद्या शेवाळ्याबांच्या पाखऱ्यावर आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो माझ्या माहितीनुसार, मला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो उद्या बकासुरचा पायरा मित्रांनो टॉपचा असणार आहे. तो म्हणजे मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचे आन बान शान लखन. मित्रांनो, 100% ही जोडी उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे आणि नक्कीच मित्रांनो, आपला बकासुरा उद्या कमबॅक करेल आणि या मैदानात, थारच्या मैदानात गुलालात राहील, हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. आणि मित्रांनो, या सर्व नंदीसनी आपण उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जावा.